आज काही क्षण थांबा, डोळे मिटा आणि त्या माणसाचा विचार करा ज्यानं आपल्या उद्यासाठी आजचा श्वासही देशावर अर्पण केलाय. हा आवाज आहे शहीद पोलीस उपनिरीक्षक दीपक रहिले यांच्या आठवणीचा. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध जवळच लहानसं कान्होली गाव. आज इथे शोक नाही, आज इथे अभिमान आहे. आज इथे अश्रू आहेत, पण ते कमकुवतपणाचे नाहीत, ते देशभक्तीचे आहे. वीस जानेवारी दोन हजार तेवीस कर्तव्यावर असताना नक्षलवादी भूसुरुंग स्फोटामध्ये शहीद दीपक रहिले वीर मरण पावले. तो क्षण केवळ एका कुटुंबाचा नाही, तर संपूर्ण देशाचा होता. आज त्यांच्या शहीद दिनानिमित्त स्मारकाजवळ श्रद्धेनं आदरांजली वाहण्यात आली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला, शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. कारण शहीदाची आठवण फक्त फुलांनी नाही, तर चांगल्या कार्यातून जिवंत ठेवायची असते. कार्यक्रमात एक आवाज घुमतो, देशसेवेसाठी तरुणांनी पुढे यायला हवं, हा संदेश आहे शहीदांना दिलेलं खरं अभिवादन. पण सर्वात भावूक करणारा क्षण तो आला तेव्हा शहीदांची पत्नी पुष्पा रहिले बोलल्या. त्या म्हणाल्या, मी देशसेवेत माझा पती गमावला, पण मी खचले नाही. माझा मुलगाही देशासाठी घडवत आहे. हे शब्द नाहीत, ही एक आईची शपथ आहे, ही एक पत्नीची ताकद आहे आणि हीच भारताची खरी शक्ती आहे. आज कान्होली गावानं संपूर्ण देशाला एक संदेश दिलाय, बलिदान कधीही व्यर्थ जात नाही, ते प्रेरणा बनून पुढच्या पिढीत जिवंत राहतं. शहीद दीपक रहिले अमर रहे. देशासाठी जगणं आधी देशासाठी घडणं हेच त्यांना खरं अभिवादन. तुम्हाला ही बातमी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Garja Maharashtra twenty four news करता सुधीर शिवणकर, गोंदिया.